नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण डाळिंब बागेवर क्रॉप कवर टाकलेला काढतोय. साधारणपणे 5.5 महिने कंप्लीट झालेत आपल्या प्लॉटला. पाऊस भरपूर झाला, रान खोल असल्यामुळे आपल्याला खालीला पूर्णपणे ओल सोडना आणि कुजवा होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे आपण वरती क्रॉप कवर काढून टाकायला लागलो आहे. आणि खाली पाणी जास्त असल्यामुळे, ओलं असल्यामुळे चिखल बी भरपूर आहे. त्यामुळे आपण हे ट्रॅक्टरच्या माध्यमातून गाड्यामध्ये वरतीच शेडनेट गोळा करतोय. याचा फायदा असा की शेडनेटची आपल्या लाईफ वाढेल आणि ते खराबही होणार नाही. त्याचबरोबर आपण शेडनेट काढल्यानंतर साधारणपणे आपल्याला साईजमध्ये बी फरक छान दिसतोय आणि ऊन भरपूर पडल्यामुळे कुठल्या रोगराईला बळी पडत नाहीत. शक्यतो करून हार्वेस्टिंगच्या अगोदर कुजव्याचं प्रमाण वाढत असतं. जास्त पाणी झालं की कुजव्याचं प्रमाण वाढतं. त्यासाठी आपण क्रॉप कवर काढून टाकण्याचा निर्णय घेतला. 7 एप्रिलचा आपला पाण्यात पाणी सोडलेला, एप्रिल मारलेला प्लॉट आहे. साधारणपणे 5.5 महिने कंप्लीट झालेत. अजून एक 15 ते 20 दिवस हार्वेस्टिंगसाठी बाकी आहे. तसा व्हिडिओ आपण एक 4-5 दिवस झालं लेटच करतोय आज. आपल्याला आता सध्या एक 10 ते 12 दिवसामध्ये आपण.